जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे साडेसात वाजलेले, आज बावीस मार्च शनिवार. तर सुरुवात करूया ola rapido. Rapido तर नाही पण ola ऑन केलेला आहे आणि uber पण ऑन करणार आहोत आणि बघणार आहोत कसा बिझनेस होतोय. तर बरेच जण म्हणतात की uber बंद करा बंद करा बंद करा, पण काय माहिती का, आता मी इतके दिवस दोन तीन दिवस मी ब्लॉग बनवलेला नाही आहे. तर तीन दिवस मी ola Rapido ola Rapido नाही पण ओलावरच बिझनेस करत होतो. आणि म्हणजे बऱ्याच वेळा मी एवढा एक एक तास दोन दोन तास मला ट्रिपच पडत नव्हती आणि ज्या पडत होत्या त्या ॲक्सेप्ट होत नव्हत्या. कितीही तुम्ही काही करा, auto clicker लावा, काय करा काय करा, त्याची सेटिंग स्ट्रॉंग ठेवा ऑटो क्लिकरची, तरीही ट्रिप ॲक्सेप्ट होत नव्हती. तर आता प्रॉब्लेम काय होतोय काय माहिती. आणि अशा रीत म्हणजे काल तर मी जवळजवळ तुम्हाला सांगतो अडीचशे रुपये धंदा बिझनेस केला आहे संध्याकाळी तीन ते चार तासात फक्त अडीचशे रुपये. त्याच्या अगोदर सगळे मिळून पाचशे का सहाशे रुपये केले होते. पण एवढ्याने काय आपलं भागणार नाही, त्याच्यामुळं आपण चालवणार आहोत आणि बघूया कसा बिझनेस होतोय, किती होतोय. प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो की आपल्याला पण परवडत नाही बारा तेरा रुपये किलोमीटरनी पळायला. पण काय सांगू, म्हणजे आपल्याला शेवटी घर चालवायचं आहे आणि जबाबदारी आपल्याला आपल्यावर घरच्यांची, त्याच्यामुळं ते चालावं लागतं. मजबुरी का ना महात्मा गांधी, मी बऱ्याच वेळा सांगतो तुम्हाला. म्हणजे करणार काय आपल्या शेवटी, आपण ओलावर आणि रॅपिडोवर डिपेंड राहू शकत नाही, त्याच्यावर एवढा धंदा होत नाही, ट्रिप ॲक्सेप्ट होत नाही. तुम्ही रिचार्ज करा नाही तर काय करा, ट्रिप ॲक्सेप्टच होत नाही. आता काल किती सात आठ ट्रिपा वाजल्या, एकही ॲक्सेप्ट झाली नाही. शेवटी एखादी सेहेचाळीस रुपयाची एक ट्रिप आपण उचलली होती. तर ठीक आहे, जास्त रडून फायदा नाही. आता बघूया, आज लढूया, पूर्ण दिवस लढायचं आहे आज आपल्याला, आणि बघूया किती अर्निंग होते, कसा बिझनेस होतोय ते. तर हे बाबा आपलं प्रायव्हेट भाडं होतं हे ऑफलाईनचं. तर यांना सोडलं आपण वाकड बस स्टँडला आणि गंगा आशियाना थेरगावमधून आणलेलं आहे. बाबांना वाटलं मी चूक दुसरीकडून कुठून तरी घेऊन येतोय, रस्ता चुकवतोय वाटतं, त्यांना ऐकायला बी कमी येत होतं, पण सोडलं बाबा, एकशे वीस रुपये दिले. आता चला नाश्ता करू, इथं पोहे भेटतात. तर भूक लागलेली आहे मित्रांनो मला. मी काल संध्याकाळी सहा वाजता जेवण केलं, त्यानंतर अगोदर अजून अजून काहीच खाल्लेलं नाही आहे. आता इथं पोहे भेटतात, पोहे खाऊया मस्त आणि नंतर मग चालू करूया. आता आपण आहोत वाकड बस स्टँडला, भूमकर चौकात जवळ.
तर बघा, एवढीशी प्लेट आहे पंचवीस रुपयाची आणि इकडं आपण घेतलं वाकडला नाश्ता. तुम्ही जर आले तर इथं सकाळी सकाळी नाश्ता करू शकता, पोहे. आता नाश्ता वगैरे झालेला आहे, चहा वगैरे घेतला. आता वाकडमध्येच आहे, थोड्या वेळ वा ola च ऑनलाईन ठेवूया आणि जर ola ला दहा पंधरा मिनिटं जर ट्रिप पडली नाही तर मग uber चालू करू, कारण पर्याय नाही मग, कारण किती वेळ आपण वाट बघणार ना ola च्या ट्रिपची, असं सीन असतंय. त्याच्यामुळं पण लोकांचं कसं की ola uber बंद करा, uber बंद करा, रेट कमी आहे, बरोबर आहे, रेट कमी आहे, पण पर्याय आहे का तुमच्याकडे दुसरा पर्याय? हां, uber ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस सगळ्यांनी वापरलं नसतं, त्यावेळेस जॉईनिंग करायला इन्सेंटिव्ह घ्यायला बरं वाटलं सगळ्यांना. पहिलं इन्सेंटिव्ह होता तर भारी भारी, तर सगळ्यांनी घेतला इन्सेंटिव्ह. मी सगळ्यात तुम्हाला सांगतो मित्रांनो, पहिल्यांदा uberला जॉईन केलं, पण uberला जॉईन केल्याच्या नंतर मी माझा olaचा प्रॉब्लेम झाला होता. माझ्या लायसनवर दुसऱ्यांनी गाडी लावली, त्यावेळेस तसं व्हायचं, तर दुसऱ्यांनी गाडी अटॅच केली, मग मला ते olaचं नीट करायला मला साडेचार हजार रुपये, कारण त्या पोरांनी ज्यांनी माझ्या नावावर गाडी म्हणजे लायसनवर गाडी लावली होती ना, तो कुठला होता काय माहिती पुण्याचा, तर त्यांनी मोबाईल घेतला होता त्यावेळेस. तर olaचं पहिलं कसं मोबाईल द्यायचा olaवाला, तर मग ते क्लिअर करायला त्या मोबाईलची प्राईस आपण भरली, मग ते आपल्या लायसनवर आपणच गाडी केली, मग मी olaच मारायला लागलो, uber नंतर नंतर मारायला लागलो होतो. uber माझं फर्स्ट लव नव्हतं, माझं फर्स्ट लव olaच होतं. पण असं आहे की आता आता आपल्याकडे पर्यायच नाही तर काय करता सांगा तुम्हाला. किती आता मी दोन मुली, आई बाप, बायको सगळे सगळे असतात, तर सगळ्यांना सांभाळायचं आहे आपल्याला. कसं असतं की पर्याय नसल्यावर काहीतरी करावंच लागतं, कारण रिक्षा धंदा सोडून द्यायचा आता ते बी करता येणार नाही, कारण मुलगी लहान आहे तर मलाच बघावं लागतं तिच्याकडं. तर बरेच आता मी सिग्नलला होतो, तर बरेचसे आपले रिक्षा चालक काय करतात माहिती आहे का, रोडवर असं पाचापाच थुंकतात ते. मला त्यांना सांगायचंय की बाबा तुम्ही घरी पण असंच थुंकता का? तुम्ही जे असं करता ना, बाकीचे लोक आहे ना तुम्हाला मनातल्या मनात, आता तोंडावर तर देत नसतील पण मनातल्या मनात शिव्या देतील. म्हणजे आता मी माझं सांगतो, मला तर खूप घाण वाटतं, तू लोक कोण असं थुंकतात ना, आईच्या पण मला तोंडात शिव्या येतात. आणि खास करून आपले रिक्षा चालक जास्त दिसतात, त्याच्यात कस्टमर मागं बसलेत, लेडीज आहेत, जेंट्स असतील काय, तरी पण पचापच थुंकणार, पचापच थुंकणार. आरा आरा म्हणलं काय रे. म्हणून रिक्षावाल्यांची लायकी का काढतात लोक त्याच्यावरून कळतं मला. हे तुम्हाला थोडं हार्ड वाटेल ऐकायला, पण रियालिटी आहे. तुम्ही बघा रिक्षावाले असे थुकत राहतात नुसते रोडवर, पचापच थुकतात घाण. तर हे समोर दिसत असेल ते तुम्हाला पवना नदी आहे. बघा ते नदी नाही, गटर जास्त झालेलं आहे, कारण आपली सगळी शहराची घाण या नदीत असते, त्याच्यामुळे नदी नदी राहिलेली नाही आहे, गटर झालेला आहे. आणि आता आपण आहोत थेरगावमध्ये.
तर आतापर्यंत आपण uberला पाच ट्रिप मारलेले आहेत आणि पाच ट्रिप मारून दोनशे पंच्याहत्तर रुपये झालेले आहेत. Olaला आपण दोन ट्रिप मारलेले आहेत, त्याचे काहीतरी शंभर एकशे दहा झालेले आहेत आणि दोन ट्रिप आपण ऑफलाईन बुकिंग मारले आहेत, त्याचे झाले दोनशे रुपये. तर अशा रीतीने आपला पा साडेपाचशे ते सहाशे रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. तर आता बघूया इथून पुढं पाच ट्रिप मारलेले आहेत, ॲटलिस्ट आपल्याला संध्याकाळ म्हणजे एक वाजेपर्यंत ॲटलिस्ट दहा बारा ट्रिप तरी मार झाले पाहिजे, नाहीतर मग काय उपयोग नाही, रात्री लोड येईल आपल्यावर. तर बघूया कसं काय होतंय ते नियोजन आपलं. इथंच थांबतंय, इथून ट्रिप पडते पण थोडंफार आउटसाईडच्या ट्रिप पडतात. बारा वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत आणि आता आपण आहोत सिटी प्राईड शाळेच्या इकडे थांबलेलो आहे. तर काय होतंय की नुसते पस्तीसच्या ट्रिप पडतात आहे आणि सगळ्या लॉसमध्ये आहे. दोन दोन अडीच अडीच किलोमीटर ड्रॉप आहे आणि त्याचे पस्तीस रुपये, मग ते काय न उचललेलं बरे असं. आता पस्तीसची ट्रिप समजा कधी उचलायची, लईत लय दीड किलोमीटरचा ड्रॉप आहे, एक किलोमीटरचा ड्रॉप आहे आणि पाचशे पिकअप आहे पाचशे मीटरचा. तर असं परवडते, ठीकठाक परवडते, म्हणजे जास्त परवडत नाही, ठीकठाक आहे. पण अडीच किलोमीटरला ड्रॉप आणि पस्तीस रुपये, मग ते काय डोक्याच्या बाहेरचं आहे सगळं गणित ते. आणि Olaला भरपूर वेळ लागतोय, वाट बघावी लागते अक्षरशः ट्रिपची की बाबा आता पडन नंतर पडन, आणि जी पडली ती पण ॲक्सेप्ट होईल का नाही त्याची गॅरंटी कोणीच देणार नाही. तर बघा हे अशा ट्रिप आहे पाच पाच किलोमीटर, बारा पंचे, मग काय म्हणजे काय अवघड आहे, बारा रुपयेच रेट पडतोय. तर बघा आतापर्यंत दहा ट्रिप मारलेले आहेत आणि पाचशे सहा आपण uberला केलेले आहेत. Olaचं बघा तीन ट्रिप मारलेले आहेत सकाळपासनं, ट्रिपच ॲक्सेप्ट होत नाही, त्याला काय करायचं. तर बघा ट्रिप कशा पडतात ते, एक पॉईंट दोनचा पिकअप आहे आणि तीन पॉईंट एकचा ड्रॉप आहे. तर याला भेटणार किती, त्रेचाळीस रुपये एकाहत्तर पैसे. अजून एक आली कुठली तरी बघा एकशे तेरा, नऊ किलोमीटर, बाप म्हणजे दहा किलोमीटरला एकशे तेरा रुपये, भरपूर भाडं, मस्त एकदम मस्त ट्रिप आहे.
पावणे सहा वाजलेले आहेत, म्हणजे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटं झालेले आहेत आणि आतापर्यंत आपण पंधरा ट्रिप मारून झालेले आहेत. सातशे बासष्ट रुपये आपण uberला केलेले आहेत आणि ola आपले तेवढेच झालेले आहेत जे आपण सकाळी केलेले आहेत, कारण ट्रिप ॲक्सेप्ट होत नाही आहे माझ्याकडून. काही प्रॉब्लेम मला नाही समजत आहे, कारण भरपूर ट्रिपा पडत होत्या, पण एक साधी सेहेचाळीस एकोणपन्नास रुपयाची ट्रिप ॲक्सेप्ट नाही झाली. विचार करा तुम्ही. तर मग काय करायचं नेमकं तेच कळत नाही मला, कारण आणि आणि uberला तर एवढा लो रेट आहे ना, म्हणजे काहीच समजत नाही काहीच करायचं. म्हणजे असं वाटतं रिक्षा धंदा सोडून द्यावा का काय, पण आपली स्वतःची रिक्षा आहे, जरी पाचशे रुपये कमवले, गॅस सोडून सगळे भेटले तरी पण ठीक आहे असं विचार करतो मी. कारण आता इथून पुढे मी नवीन काय सुरुवात करणार, दुसरं काय करणार शेवटी. आणि कर्जबाजारी व्हायचं नाही आहे मला परत, कारण मी कर्ज मी कसं नील केले माझं मला माहिती आहे, त्याच्यामुळं मला परत नवीन काही सुरुवात करायची म्हणलं तर काय लोन बिन होणार काय होणार. तर आता मला कस्टमरचा कॉल येत आहे uberचा, पण मी जाणार नाही आहे, कारण एक किलोमीटरवरून लांब पिकअप आहे आणि चाळीस रुपयाची काहीतरी ट्रिप आहे, काय परवडणार आहे. आता उचलो करू दे फोन. तर बघा एक आता मी आहे कुठं इथं, आता ते एक किलोमीटरच बघा. आणि आज एवढे ट्रिप मी कॅन्सल केल्या तर रेटच परवडत नाही, त्याच्यामुळं कॅन्सल कॅन्सल करून टाकले मी, भरपूर कॅन्सल केले. ही गोटू टाकलं होतं मी, गोटूला ट्रिप वाजली होती ती. मग आता ही कुठली आहे, चला ही ट्रिप पडव परवडेल आपल्याला, चला ही ट्रिप घेऊन जाऊया. तर आता जी आपण दीड किलोमीटरची ट्रिप होती ती उचलली होती, तर छत्रपती संभाजी चौक म्हणजे ड्रॉप लोकेशन होतं त्या मुलीचं, पण तिने चुकीचं टाकलं होतं बहुतेक, तिला काय अर्जंटमध्ये कळालंच नाही. तिला जायचं होतं हॉटेल जगदंबा निगडीमध्ये, तिथं पार्किंग आहे, बस पार्किंग, तिथं जायचं होतं. तर मी तिला म्हणजे लोकेशन चेंज करायला नाही सांगितलं, मी तिला सांगितलं ड्रॉप ॲड कर, कारण जर लोकेशन चेंज केलं असतं तिने तर म्हणजे भाड्यामध्ये काहीच वाढ झाली नसते, फेअर चेंज झालंच नसतं. तुम्हाला सांगतो uberची पॉलिसी आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही पण काय करायचं, जर कस्टमरला तिथं जायचं नसेल, समजा पुढं जायचं असेल, माग इकडं तिकडं कुठं जायचं असेल, तर कस्टमरला सांगायचं की ड्रॉप ॲड करा, असं तर बिलकुल सोडायचं नाही. आणि लोकेशन पण चेंज करायला सांगायचं नाही, आणि डायरेक्ट काय सांगायचं, ड्रॉप ॲड करायचं. आता ड्रॉप ॲड केलं म्हणल्यावर जे पहिलं लोकेशन आलेलं आहे म्हणजे टाकलं होतं ते तिथं पहिल्यांदा एंड करायचं, ते म्हणजे पहिल्या स्टॉपवर आपण पोहोचलोय असं करायचं, नंतर मग दुसऱ्या स्टॉपवर निघायचं. तर असं करा तर तुमच्या फेअरमध्ये वाढ होईल. आता मला किती दाखवले होते पस्तीस दीड किलोमीटरचे, आणि ट्रिप एंड केल्यावर मला झाले त्रेपन्न रुपये, म्हणजे डबल स्टॉप ॲड केला होता कस्टमरनी. जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता, नाहीतर मला कमेंटमध्ये डिटेलमध्ये सांग, म्हणजे विचारा, मी डिटेलमध्ये सांगाल.
तर मित्रांनो, आता काय झालं की राजू कॉलनीमधून रेणुका वृंदावनची नावाची सोसायटी आहे, तिथून आपण एक ट्रिप घेतली, uberचीच होती, फ्लोरा हॉस्पिटल. लईतले हार्डली दीड किलोमीटरची ट्रिप असेल, पंचेचाळीस दाखवले मला. तर कस्टमर आणि त्याची बायको होती, तर त्याची बायको कस्टमरला काय म्हणते, म्हणजे त्या मा त्याच्या नवऱ्याला काय म्हणते की मीटरनी नाही आहे का इकडं? तो म्हणला नाही, सिटीमध्ये मीटर आहे पुण्यात. त्यांच्या दोघात संभाषण चालू होतं. तर तो माणूस काय म्हणत होता, ती बाई काय म्हणली, कसं काय हे असं असं नाही पाहिजे, चुकीचं आहे हे, दीड किलोमीटरला पंचेचाळीस रुपये कधी होतात का, मीटरनी पाहिजे ना. हा नाही म्हणलं, ते म्हणलं मीटर फक्त तिकडंच यूज होतात. म्हणजे कस्टमरला आहे ना एक एक रुपया त्यांचा महत्त्वाचा आहे. भले कष्ट आपला ड्रायव्हर आहे ना बारा रुपयांनी चालू दे, अकरा रुपयांनी चालू दे, त्यावेळेस त्यांना काही वाटणार नाही. जेवढं स्वस्त पाहिजे ना तेवढं स्वस्त पाहिजे कस्टमरला. अवघड आहे सग, लय अवघड आहे. तर फायनली सव्वा सात वाजलेले आहेत आणि आपल्या वीस ट्रिपा प्लस इन्सेंटिव्ह आपण घेतलेला आहे. वीस ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत uberला. तर दाखवतो तुम्हाला कसा बिझनेस झालेला आहे, काय कशा ट्रिप्स मारलेल्या आहेत आपण. तर वीस ट्रिपा मारले, छत्तीस पॉईंट घेतलेत, बाराशे अठ्ठेचाळीस रुपये आपले झालेले आहेत. तर ही जस्ट ट्रिप आपण कंप्लीट केली होती. दोन पॉईंट वीस किलो दोन पॉईंट दोन किलोमीटर वीस त्याची ट्रिप आहे बघा, हे अठ्ठेचाळीस रुपये त्याला भेटलेत. हे खालचे एक किलोमीटर आहे पंचेचाळीस, हे बघा एक पॉईंट छत्तीस पंचेचाळीसचे, आणि हे पंचेचाळीसचे खालचे बघा एक पॉईंट तेहतीस. तर सगळ्या अशा ट्रिप्स आपण मारलेल्या आहेत. हे दोन पॉईंट ऐंशी बावन्न रुपयाचे. olaचं बघूया आपण. तर ola बघा एकसष्ट एकोणसत्तर, आणि हे बघा लास्टची ट्रिप अकरा वाजता, त्यानंतर आपण ट्रिप ॲक्सेप्ट केलेलीच, म्हणजे आलीच नाही तर काय करणार ॲक्सेप्ट, म्हणजे आल्या भरपूर पण ॲक्सेप्ट झाली नाही. तर बाराशे अठ्ठेचाळीस uber एकशे अडुसष्ट जे जे आहेत ते olaचे, आणि दोनशे दहा आहेत ऑफलाईन बुकिंगचे, ज्याच्यात एक वाकडचे एकशे वीस आणि बाकीच्या नॉर्मल छोट्या छोट्या बुकिंग होत्या. तीनशे बावीस रुपयाचा आपण आज सी एन जी भरलं आहे. तर बाकीचे जे आहेत ते आपले पैसे उरतात आहेत. तर किलोमीटर बघूया आपण, एकशे तेरा किलोमीटर आहे, म्हणजे घरी जायचं तोपर्यंत एकशे पंधरा किलोमीटर आजचं रनिंग होणार आहे आपलं. आणि चांगलं आजचं काम झालेलं आहे आपलं. आपण पण फक्त आज आपण आहे ना जास्त तास काम केलेलं आहे एवढंच आज. काय माहिती आहे का, सगळ्यांना घरच चालवायचं आहे आपलं. कोणी काय इथं म्हणजे एकदम श्रीमंत माणूस आहे आणि रिक्षा चालवते असं होत नाही.
त्याच्यामुळं पोट भागवायचं आहे आपल्याला सध्या, ते इम्पॉर्टंट आहे. गाडीचा हप्ता भरायचा आहे ते इम्पॉर्टंट आहे, घर चालवायचं आहे ते इम्पॉर्टंट आहे. रेट वाढलं तर आनंदच आहे, पण जे सात वर्षापासून बघतोय मी, आठ वर्ष झाले उबेरला, की उबेर आलंय तेव्हापासून अजूनपर्यंत ते कधी त्यांचं जे आहे ना, जी त्यांची पॉलिसी आहे ती कधी चेंज केलेली नाही आहे त्यांची. तर काश्मीरपासनं फार कन्याकुमारीपर्यंत सगळे ड्रायव्हर रडतातच आहे की बाबा रेट कमी आहे, रेट कमी आहे, कार कारचं झालं, रिक्षा झालं. तर मला नाही वाटत ते काय चुकणार आहेत, कारण आपली पूर्ण व्यवस्थाच विकली गेलेली आहे. जसं म्हणजे फार वकिलापासून जजपर्यंत आणि नेते तर नेत्यांचं तर विचारूच नका, कारण हे सगळे सगळे लोक विकलेले आहेत. न्याय न्याय व्यवस्था आहे ना आपली, तीच विकली गेलेली आहे. म्हणजे पैसेवाल्यांच्या हातात आहे, कंपनीवाल्यांनी पैसे दिलेत सगळ्यांना, विकत घेतले थोडक्यात म्हणा. त्याच्यामुळं ते काय पॉलिसी चेंज करणार नाहीत. त्यांना लईच वाटलं दया आली तर कधी करतील इन केस फ्युचरमध्ये. तोपर्यंत आपण काय करायचं, तोपर्यंत आपण उबेर नाही मारा, उबेर नका मारू म्हणून ना आपल्या गाड्या ओढून नेल्या जातील बघा. तर ठीक आहे, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आवडला असल्यासच, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.